श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्या पुढे माऊली रूपात आलो आहे. जे कोणी हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी कृपा निरंतर राहील. लक्ष्मी त्यांच्या घरी स्थिर होईल आणि जीवनपर्यंत ते सुख, समृद्धी आणि वैभवाने परिपूर्ण होतील. देवाकडे मागायचे असेल तर देवाचे आशीर्वाद मागा. देवाकडे मागायचे असेल तर देवाकडे माफी जरूर मागा. कधीकधी आपण न कळताही काही अशा गोष्टी करून जातो ज्या चुकीच्या असतात. कधीकधी आपल्याकडून कुणाचे मन दुखावल्या जाते. कधीकधी ते आपल्याला कळत देखील नाही की समोरच्याचे मन आपण दुखावले आहे, पण त्या गोष्टीचा परिणाम तुमच्या आयुष्यावर, तुमच्या जीवनावर होऊ शकतो. त्यासाठी देवाकडे मनोमन प्रार्थना करा की हे देवा, माझ्या हातून काही चुका झाल्या असतील, जाणते अजाणतेपणी माझ्या वाणीतून कुणासाठी काही अपशब्द निघाले असतील, कुणाचे मन दुखावल्या गेले असेल तर मला क्षमा करा आणि माझ्या अपराधांना तुम्ही नष्ट करा. देवा, हे तुम्हीच करू शकता. माझी प्रार्थना स्वीकार करा, मला माफी करा, कारण मी तुमच्याकडे आलो आहे. पूर्ण मन मोकळे करून तुम्हाला ते सर्व काही सांगितले आहे जे मी इतरांना कुणालाही ते बोलू शकत नाही, बोलून दाखवू शकत नाही, कारण मी माझ्या जीवनात जेव्हा एखादी व्यक्ती वाईट भावनांनी काही करते तेव्हा दुःख त्याच्या मागे पाठलाग करू लागते. पण कधी तुमच्या मनात काहीही वाईट दुसऱ्यांबद्दल नसतानाही कधीकधी अशा काही गोष्टी तुमच्या मुखातून निघून जातात की त्या कुणाच्या वेदना बनतात. तर त्यासाठी देवाकडे क्षमा मागणे हे सर्वोत्कृष्ट आहे. देव म्हणतात, बाळा, संयम ठेव, प्रेमाच्या रंगाने तुला मी भरून देणार आहे. जर तुम्ही ते प्रेम आकर्षित करू इच्छित असाल तर मी तुला तेही देईन. बाळा, आज जो कोणी माझ्या या संदेशापर्यंत आला आहे त्याच्या घरी ती भरभराट तो लवकरच अनुभव करणार आहे. कारण आज तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी ठरणार आहात. देव म्हणतात, साध्या स्वभावाच्या माणसाला कमकुवत समजण्याची चूक करू नये. साधेपणा ही त्याची संस्कृती आहे. पण कधीकधी जे कोणी वाईट वागतात, जे तुमच्याशी शत्रुत्व करू इच्छितात त्यांना देखील तसेच सोडू नका, कारण त्यांच्यावर ते सर्व काही देव पाहत आहे हे ते विसरले आहेत. जरी त्यांच्या चुका ते मान्य करत नसतील तरी त्यांच्या हातून काही चुका घडल्या आहेत, त्यासाठी देव त्यांना माफी करणार नाही. देव म्हणतात, तू मात्र निश्चिंत राहा, कारण तू जे काही कर्म करत आहे त्यावर मी नजर ठेवून आहे. बाळा, तुला मी त्या वाईट दिशेने कधीही जाऊ देणार नाही, कधीही तुझा तोल घसरू देणार नाही. तुझ्या बाजू राखासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. तुझ्या चिंतेच्या रात्री मी आता आनंदात बदलत आहे. आजपर्यंत आपल्यासोबत जे काही घडले आहे ते सर्व देवाच्या इच्छेमुळे घडले आहे. जर तुम्ही हे मान्य केले तर तुमचा देवावर अधिक विश्वास वाढेल. कारण कधीकधी जेव्हा तुम्हाला खूप काही आनंद प्राप्त होतो तेव्हाही देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव आपल्याला या जगात इतक्या काळजीने पाठवतो की आपल्याला येताना काहीही आणावे लागत नाही आणि जाताना काहीही घेऊन जावे लागत नाही. जेव्हा तुमचे हात रिकामे असतात तेव्हा तुम्ही देवांच्या आशीर्वादांसाठी, चमत्कारांसाठी निरंतर मुक्त असता आणि ते तुम्ही आकर्षित करू शकता. म्हणूनच देव प्रत्येकाला येताना आणि जाताना रिकाम्या हाताने ठेवतात. देव म्हणतात, तू फक्त तुझ्यासोबत नामस्मरण ठेव, माझी आठवण ठेव, कारण मी सतत तुझ्यासोबत असल्याचा भाव तुझ्यात माझी शक्ती निर्माण करेल आणि तुला ते सर्व काही प्राप्त करून देईल जी तुझी इच्छा आहे. या जगात जगताना तुला जे काही हवे आहे ते मी आशीर्वादाच्या रूपात देणार आहे. काळजी मुक्त राहा. देवाच्या भक्तीत दुःखी असण्याचा प्रश्नच येत नाही. पण जर तुम्ही दुःखी असाल याचा अर्थ तुम्ही मायेत गुंतला आहात. या मायेतून बाहेर पडा, कारण ही माया कुणालाही सोडत नाही. चुकीच्या आरोपांची कुठूनही चिंता करू नका, कारण चुकीचे ते चुकीचेच ठरणार आहे आणि जे कोणी सत्य आहेत ते सत्यच वागणार आहेत. देव म्हणतात, माझ्यावर भरोसा ठेव, तुझे नशीब उघडत आहे. प्रत्येकजण स्वतःचे नशीब स्वतः तयार करतो आणि त्या कर्मात अधिक मन रमवतो, म्हणून तूही आपल्या कर्मात अधिक मन रमव. देव म्हणतात, बाळा, इतरांमध्ये दोष पाहणे सोडून दे, कारण इतरांचे दोष काढत बसलास तर जीवनही अपुरे पडेल. कारण प्रत्येकात जसे खूप काही आहे जे चांगले आहे, तसेच प्रत्येकात काही वाईटही आहे. मग ते जर तू शोधत बसलास तर तुझाच वेळ निरर्थक जाईल. देव म्हणतात, बाळा, मनाची स्थिती कितीही वाईट असली तरीही वाणीने वाईट बोलू नका. जोपर्यंत माणसाच्या बुद्धिमत्तेत आसक्ती, मोह आहे तोपर्यंत त्याला काहीही मिळवण्याची इच्छा आणि गमावण्याची भीतीही नेहमी राहते. पण आसक्ती, मोह संपल्यानंतर माणूस यापासून वेगळा होतो. काही मिळवण्यासाठी इच्छा आणि गमावण्याची भीतीही नष्ट होऊ लागते.
वेळ आपल्याला शिकवते की कुणात काय चांगले आहे ते शोधणे सुरू करा, कारण त्यामुळे तुम्ही इतरांचा द्वेष करणार नाही. तुम्हाला जे काही करायचे आहे ते करा. लोभाने नाही, अभिमानाने नाही, मत्सराने नाही, तर ते प्रेम, करुणेने, नम्रतेने आणि भक्तीने करा. जेव्हा भक्ती तुमच्यात जागृत होते तेव्हा देवही प्रसन्न होतात. कधीकधी इतरांच्या कृतीने मन थरथरत असते, संयम सोडण्याची संधी येते, परंतु अशावेळी संयम ठेवला तर धीरही प्राप्त होतो. देव म्हणतात, बाळा, प्रत्येकाची गरज कुठे ना कुठे भासत असते, म्हणून मला कुणाचीही गरज पडणार नाही अशा कृतीने वागू नकोस. देव म्हणतात, मन जिंकण्यासाठी साधे आणि सोपे असणे आवश्यक आहे. जी माणसे मनाने खरी आहेत ती कदाचित एकटे राहतील, पण देव त्यांना नेहमीच साथ देतो, कारण देव त्यांचा खरेपणा ओळखतो. देव त्यांच्यातील साधेपणा ओळखतो. त्यांना कुणावरही खूप काही राग, द्वेष आणि गाजवायचे नसते, म्हणून त्यांना देवही ओळखतो आणि त्यांच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतो. ते निरंतर देवाच्या आशीर्वादात, देवाच्या भक्तीत रममाण असतात. ते अगदी साधे आणि सहज असतात, म्हणूनच ते त्यांच्या जीवनात अधिक काही प्राप्त करू शकतात. त्यांची ध्येय निश्चित केल्यावर देव त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत सहज नेऊ शकतात, कारण त्यांचे चित्त फक्त स्वतःच्या कर्तव्यावर आणि आपल्या कर्मावर केंद्रित असते. ते कुणाचेही चुका काढत बसत नाहीत, त्यामुळे ते अधिक वेगवान गतीने पुढे जाऊ लागतात. तुलाही जर तसेच व्हायचे असेल तर तुलाही तुझ्या आयुष्यातून काही गोष्टी सोडाव्या लागतील. बाळा, आज जो कोणी माझा हा संदेश ऐकत आहे त्याच्या घरी समृद्धीची भरभराट होणार आहे. त्याच्याकडे ती आर्थिक उन्नती होण्याच्या स्थितीत येत आहे. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे ते तुम्हाला मिळण्याची आता योग्य वेळ येत आहे. देव म्हणतात, बाळा, निरंतर जो कोणी लाखो रुपये मागत असतो तो देवाकडे येताना मात्र फक्त आपल्या खिशात चिल्लरच घेऊन येत असतो. तेव्हा तुम्ही ठरवा तुमच्या मनात काय आहे आणि तुम्हाला काय हवे आहे. देव म्हणतात, तुमचा स्वभाव नेहमी सूर्यासारखा ठेवा, जो निरंतर प्रकाश देत राहील आणि संभ्रम दूर करत राहील.
भक्ती आणि श्रद्धा इतकी असावी की तुमच्यावर कुणीही संकट आले तरी चक्क परमेश्वरच काळजीत पडेल आणि काळजी देखील घेईल. स्वतःवर आणि स्वतःच्या देवावर इतका संपूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या भावना देव ऐकत आहे, तुमची प्रार्थना देव ऐकत आहे. जर तुम्ही देवाची पूजा करत आहात, तुमचे देवावर प्रेम आहे, तर समजून घ्या की तुम्ही देवाला निवडले नाही, तर देवाने तुम्हाला भक्ती करण्यासाठी, स्वतःवर प्रेम करण्यासाठी निवडले आहे आणि त्याच्याजवळ सतत राहण्यासाठी निवडले आहे. देवाजवळ देवाची भक्ती करण्यासाठी, देवाची पूजा अर्चना करण्यासाठी तोच निवडला जातो जो भक्ती पुढे येऊ शकतो, तोच देवावर पूर्ण विश्वास ठेवतो, कारण त्याची निवड स्वतः देवाने केली आहे. दैवी शक्तीवर, परमेश्वरी शक्तीवर विश्वास ठेवा. तुमची वेळ बदलत आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आशा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला देव तुमच्याजवळ पाठवेल त्या क्षणाला लक्षात घ्या की देव तुमची मोठी इच्छा पूर्ण करणार आहेत आणि त्यासाठी तुमची निवड करण्यात आली आहे. स्वामी माऊलींना त्रिवार वंदन करून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी आणि भक्ती मार्गावर पुढे नेओत. तुमच्या घरी सुख, आनंद आणि वैभव अलोट येवो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.